छाननी प्रक्रियेत पासष्ट नामांकन अर्ज बाद, आता निवडणूक रिंगणात उरले एकशे शहाण्णव उमेदवार. mahabharat news वृत्तसंकलन. कारंजा स्थानिक नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सतरा नोव्हेंबरपर्यंत अध्यक्षपदासाठी पंधरा तर सदस्यपदासाठी दोनशे सेहेचाळीस उमेदवारी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी छाननी प्रक्रियेत नोव्हेंबर अठरा रोजी एकूण पासष्ट नामांकन अर्ज बाद झाल्याने एकशे शहाण्णव उमेदवारी अर्ज कायम राहिले आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी कैलास देवरे यांनी दिली. कारंजा नगरपरिषदेच्या अध्यक्ष व एकतीस सदस्यपदासाठी दोन डिसेंबर रोजी निवडणूक होत असून दहा ते नोव्हेंबर सतरा या कालावधीत इच्छुकांकडून नामांकन अर्ज स्वीकारण्यात आले. अंतिम मुदतीपर्यंत अध्यक्षपदासाठी पंधरा तर सदस्यपदासाठी दोनशे सेहेचाळीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नोव्हेंबर रोजी स्थानिक तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीत छाननी प्रक्रिया राबवण्यात आली, ज्यामध्ये अध्यक्षपदासाठी दाखल अठरा झालेले पुंजानी फिज्जा मोहम्मद बिलाल एम I am आणि खान शाहिस्ता बेगम मुबारक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे नामांकन अर्ज बाद ठरवण्यात आले आहे. नगराध्यक्षांच्या यादीत पर्यायी उमेदवार असल्याने त्यांची उमेदवारी खारिज करण्यात आली आहे. त्यामुळे आता निवडणूक रिंगणात अध्यक्षपदासाठी तेरा उमेदवारी अर्ज उरले आहे. दुसरीकडे सदस्यपदासाठी दाखल दोनशे सेहेचाळीस पैकी त्रेसष्ट नामांकन अर्ज छाननीत रद्द करण्यात आले आहे, ज्यामध्ये एका पक्षाकडून बहुतांश उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यांना पक्षाने एबी फॉर्म न दिल्याने त्यांची निवडणुकीतील दावेदारी छाननीतून बाद करण्यात आली आहे. त्यामुळे आता सदस्यपदासाठी एकशे त्र्याऐंशी अर्ज निवडणूक रिंगणात उरले आहे. दरम्यान एकोणीस ते नोव्हेंबर एकवीस या दरम्यान उमेदवारांना आपले नामांकन अर्ज परत घेता येणार असून नोव्हेंबर सव्वीस रोजी उमेदवारांना निवडणूक चिन्हांचे वाटप केले जाणार आहे. श प्र mahabharat news Karanja मुख्य संपादक रिजवान खान.